Sharad Pawar आणि संजय राऊत आज एकाच मंचावर येणार आहेत. दिल्लीमध्ये पुस्तक प्रकाशनाचा कार्यक्रम होणार आहे आणि या कार्यक्रमामध्ये हे दोन्ही नेते एकाच मंचावर पाहायला मिळतील. शिंदेंच्या सन्मानावर केलेल्या टीकेनंतर हे दोघे एकत्र येणार आहेत. यावेळी पवार आणि राऊत काय बोलणार याकडे सर्वांचं लक्ष लागले. Sharad Pawar आणि संजय राऊत एकाच व्यासपीठावर पाहायला मिळतील. खरं तर या आधी सुद्धा अनेकदा राऊत आणि पवारांनी एकाच कार्यक्रमामध्ये हजेरी लावलेली होती. मात्र आज सर्वांचं लक्ष असणार आहे, कारण नुकतंच संजय राऊतांनी Sharad Pawar यांच्या Eknath Shinde यांच्या सत्कारासंदर्भात टीका केलेली होती. शरद पवारांविरोधात घेतलेल्या या भूमिकेनंतर पहिल्यांदाच राऊत आणि पवार एकाच मंचावर पाहायला मिळणार आहेत आणि यावेळी हे दोन्ही नेते काय बोलणार याकडे आता सर्वांचं लक्ष असेल. तर पवार आणि राऊत एकाच मंचावर येणार आहेत. या संदर्भात संजय राऊतांनी पत्रकार परिषदेमध्ये विधान सुद्धा केलेलं आहे. आम्ही आमची भूमिका मांडलेली आहे, ती नाराजी नव्हती, ती टीका नव्हती, असंही राऊतांनी स्पष्ट केलेलं आहे. आज Sharad Pawar आणि संजय राऊत दिल्लीमध्ये पुस्तक प्रकाशनाच्या कार्यक्रमामध्ये एकत्र येणार आहे. यावेळी त्यांच्यामध्ये नेमका काय संवाद होतो, तसंच भाषणादरम्यान हे दोन्ही नेते नेमकं काय बोलतात हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. तर याआधी सुद्धा Sharad Pawar आणि संजय राऊत आपल्याला एकाच व्यासपीठावर पाहायला मिळालेले होते. मात्र संजय राऊतांनी Eknath Shinde यांच्या सत्कारावरून शरद पवारांवर टीका केलेली होती आणि त्या संदर्भात आता काय नेमकं घडतं हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. दरम्यान शरद पवारांसंदर्भात अजिबात रुसवा फुगवा नाही अशी प्रतिक्रिया संजय राऊतांनी दिली आहे. ते नेमकं काय म्हणाले पाहूयात.
अजिबात रुसवा फुगवा नाही. कशा करता पवार साहेबांशी, माननीय शरद पवारांशी कसलाही रुसवा फुगवा आहे. एका विषयामध्ये आम्ही आमच्या शिवसेनेच्या भावना व्यक्त केल्या की ज्या महादजी शिंदे यांच्या नावानं ज्या व्यक्तीला पुरस्कार दिला जातो.
Zee 24 Taas.